नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले अद्रक कसे आहे आणि आपण आज अद्रकीला आपण एक ड्रिचिंग करत आहोत शेतकरी मित्रांनो. ती ड्रिचिंग याच्यामुळे करत आहोत की आपल्या अद्रकीमध्ये आपल्याला दोन स्पॉट आढळलेले सडचे, त्याच्यामुळे दोनच स्पॉट आहे आतापर्यंत, पण मग जास्त वाढू नये म्हणून आपण एक उपाय करणार आहोत शेतकरी मित्रांनो. ते आपण सिजंटा कंपनीचे दोन डबे आणलेले शेतकरी मित्रांनो. त्या औषध आपण आज ड्रिपद्वारे सोडणार आहोत आणि जिथे सड लागलेली तिथे सुद्धा सोडणार आहोत शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपल्या अद्रक कशी काळोखीवर आलेली आहे. आपल्या अद्रकीमध्ये आतापर्यंत फक्त दोनच स्पॉट आढळले शेतकरी मित्रांनो आणि हे ते स्पॉट आहे शेतकरी मित्रांनो. जास्त काही एवढे मोठाले नाही झाले शेतकरी मित्रांनो. हा एक स्पॉट आणि हा एक स्पॉट शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आपण एक ड्रिचिंगसाठी एक दोन औषध आणले शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ते औषध दाखवतो शेतकरी मित्रांनो. हे सुद्धा एक सिजंटा कंपनीचं शेतकरी मित्रांनो. याच्यात एक मेटलॅक्झिल घटक आहे शेतकरी मित्रांनो, 31%, म्हणजे बुरशीनाशकचाच घटक येतो एक. आणि याच्यामध्ये 2 ते 3 प्रकारचे घटक आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तुम्ही सुद्धा एकदा हे सोडून बघा शेतकरी मित्रांनो. रिझल्ट आला तर मला सांगा शेतकरी मित्रांनो. आपली अद्रक एकदम काळोखीवर आलेली शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आपण ते याच्यामुळे सोडत आहोत की सड लागणार नाही आणि सड पांगणार नाही. आपण दोन्ही ड्रिचिंग करणार आहोत शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्या अद्रकीमध्ये जास्त सड लागणार नाही, याच्यामुळे आपण सोडणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि स्पॉट ड्रिचिंगसुद्धा करणार आहोत ज्या ठिकाणी सड लागलेली त्या ठिकाणी. आपली अद्रक जवळपास अर्धा ते पाऊण एकर अद्रक आहे शेतकरी मित्रांनो आपली. आपण हे दोन औषध सोडणार आहोत शेतकरी मित्रांनो. तुम्ही वाटलंच त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा मारून तुमच्या अद्रकीलासुद्धा सोडू शकता आणि याचे रिझल्ट कसे येतात मलासुद्धा सांगा शेतकरी मित्रांनो. मी तरी आजच सोडतो आहे आणि याच्या पहिलेसुद्धा सोडत शेतकरी मित्रांनो, ते मागच्या वर्षी सोडलं होतं, यावर्षी परत सोडणार आहोत. आजच्यासाठी इतकंच शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.